आम्ही आलो आहे वर्सोली बीचला. आम्ही एक रिक्षा केली आहे दिवसभरासाठी आणि ती रिक्षा आम्हाला घेऊन आली आहे पहिल्यांदा वर्सोली बीचला. तर मला आमचं पहिलं पोस्टिंग आम्ही झालो होतो अल- जैसलमेरला. तर मी योगेशला म्हणलं, चल रे, तुझी जुनी आठवण, मस्त उंटावर बस. <laughs> अरे, ॲक्च्युली त्याचा तो उंट घेऊन जातो कुठेही. जैसलमेरला तो उंटाला घेऊन गेला होता. पण म्हणलं, चल रे, जुनी आठवण, आता तीस बत्तीस वर्षांनी एकदा असंच जाऊया, तू उंटावर बस. कुठे तो उंटावरती अं, स्वतःच घेऊन जाणार आणि आता एक छोटा मुलगा त्याला घेऊन जातोय. पण जरा गंमत, त्या उंटाच्या उदरनिर्वाहासाठी पण आपल्याला थोडे पैसे दिले पाहिजेत ना, मग त्याच्या बदल्यात थोडं चक्कर मारली पाहिजे. तर हा आहे वर्सोली बीच. हा फारसा लोक येत नाहीत कारण हा बीच लोकांना माहिती नाही आहे. पण तुम्ही जर इथे एक छोटंसं टेंट घेऊन आलात, डेकॅथलॉनमध्ये टेंट्स मिळतात, तसं एक मोठं टेंट आणायचं, बरोबर घेऊन यायचं गाडीत आणि दिवसभर इथे बसायचं आणि संध्याकाळी जायचं. इथे थोडं खायला प्यायला पण मिळतं. तर असं तुम्ही करू शकता. इथला समुद्र पण चांगला आहे. फक्त असं आहे की इथे तुम्ही राहू नाही शकत जसं आम्ही बीच साईडला राहतोय तसं. त्यामुळे तुम्हाला ते tent is the best option. पण नाही तर तिकडे ती पलीकडे झाडं दिसतात ना, तिकडे पण तुम्ही सावलीत बसू शकता. पण जर उन्हात जायचं असेल तर बेस्ट म्हणजे तो डेकॅथलॉन मधला एक हजार दोन हजारला टेंट मिळतो, तो घेऊन यायचा, म्हणजे वरती ऊन पण लागत नाही. आत्ताचा माझा अवतार तुम्ही बघाल तर तुम्हाला गंमतच. मी रिक्षेनी आली आहे म्हणून मी असं हे घातलंय बघा, एक असं डोक्याला ना केस उडू नये म्हणून घातलंय. ऊन इतकं प्रचंड आहे म्हणून टोपी पण घातली आणि टोपी उडू नये म्हणून ही अशी तुम्हाला हे दिसतीये. तर अवतार आहे. आणि आता योगेश छोटीशी चक्कर आहे दोनशे रुपयामध्ये. उंट अजून तिकडे चाललाय. ही बघा, हिची सायकल क्यूट आहे. त्या सायकलवर मागे पुढे फुलं आहेत. आता योगेशला मी सांगते की आपण सायकल पण चालवूया, बघू काय होतं, थोडीशी मज्जा. तर हा बीच पण तसा मोकळा आहे आणि येऊ शकता तुम्ही इथे. सकाळी गाडी काढायची जर गाडी असेल तर, नाही तर बसनी यायचं, जे काय वाहन असेल त्यांनी यायचं. तिथे एक डेकॅथलॉनचा एक टेंट आणलात ना, तुम्हाला काही त्रास नाही होणार. किंवा मग तिकडे ते शॅक्स आहेत ना, तिकडे बसायचं पैसे देऊन. तिथे बसायला पण आहे. हे बघा इथे वर्सोली बीच अलिबाग, हे असं शॅक्स मध्ये जाऊन बसायचं आणि मग पाहिजे तेव्हा पाण्यात डुंबायचं. इथे काही लोक बघा मस्त पाण्यात डुंबतायत. योगेशला बरीच मोठी चक्कर मिळालेली दिसते, उंट अजून येतोय.
इथे गाड्या पण आहेत चालवायला, मस्त आहेत. नुसतंच ॲक्सिलेटर वाढवला की गाडी चालते, तर ती चालवू शकता. नंतर ही सायकल आहे, या सायकलवर पण तुम्ही बसू शकता. असा टाइमपास केला ना फुटकळ की जरा बरं वाटतं. याला म्हणतात अत्यंत फुटकळ टाइमपास. हे वर्सोली बीच आहे, त्याच्या इथे तुम्ही वॉटर स्पोर्ट्सचं त्यांनी एक ऑफिस आहे, तिथून वॉटर स्पोर्ट्स घेऊ शकता. आणि इथे ज्या या शार्क्स लावलेल्या आहेत, म्हणजे अशा छोटे छोटे हिरवं कव्हर घातलेल्या गोष्टी आहेत, तिथे तुम्ही काहीतरी विकत घेऊन बसू शकता. सो बेसिकली उन्हाळा थंडीत आलात तर अजून मजा, पण आत्ता मे महिन्याची सुट्टी लागेल तर मुलांना एक दिवसाची ट्रिप करायला इकडे तुम्ही आरामात येऊ शकता. इथे मस्त शहाळं वगैरे, आईस्क्रीम, शहाळं हे सगळं घेऊ शकता. आणि इथली गंमत अनुभव, पाण्याची समुद्राची मज्जा अनुभवू शकता. मुंबईला गेलो की पार्किंगचा प्रश्न येतो, इथे पार्किंग वगैरे व्यवस्थित आहे असं दिसतंय मला. या बीचवर इकडे पार्किंग आहे, तिकडे दिसतंय. तर तुम्ही गाडी घेऊन आलात तर मग अजून चांगलं, पण नाही आलात तर आमच्यासारखं रिक्षेने पण येऊ शकता. आम्ही रिक्षेने आलो इथे. मी आता रिक्षेनी वर्सोली बीचवरनं अलिबागकडे जातोय, तर इथे एक छोटंसं तळं दिसतंय. तर चक्क इथे अलिबागमध्ये पण म्हणजे वॉकर्स साठी हे केलेलं आहे. इथे तुम्ही या तळ्याच्या भोवती फिरू शकता आणि असं सुंदर निसर्गरम्य वातावरणात पण व्यायाम करू शकता. इथे सगळीकडे अशी ना बसकी घरं म्हणजे बंगले टाईप घरं आहेत आणि हिरवंगार आहे, गार गार हिरवेगार.
आम्ही आता आलोय अलिबाग बीचला रिक्षेनी. आम्ही एक दिवसभराचीच रिक्षा केली आहे. तर आता इथे आलोय तर इथे मस्त मस्त काहीतरी काहीतरी आहे, कैऱ्या, जाम.
बीच आहे.
पण हा बीच वेगळा आहे. येस, पण बघायला हरकत नाही, नाही का?
हे बघ समोर.
हा, इथे शेड केलेले आहेत, त्यामुळे तुम्ही शेडमध्ये बसू शकता. हा, म्हणजे या बीचची वेगळी गंमत आहे. आणि एक इथे अशा पायऱ्या आहेत आणि इथून डायरेक्टच तुम्ही जाऊ शकता, राईट? आपण थोडं सावलीत जाऊन बघूया बरं. इथे मुलं अशी रेतीत नाही खेळू शकत आहेत. तर इथे असं म्हणजे तुम्हाला समुद्र बघायचा तर फक्त असाच बघता येईल. आणि लोक जे इथे येत आहेत ते
त्या समोर किल्ला, अलिबाग किल्ला.
जायचंय का?
चल.
कसं जायचं पण?
बोटीनी.
एक तास तरी लागेल. अरे
हो ना. मग नको का जायला?
हा, कुठे बोटी असे इझिली अवेलेबल नाही आहेत ना इथे. असं नुसतं येऊन बघायचं, बसायचं. आणि जर समुद्र बघायचं असेल तर तुम्ही सकाळी इथे येऊ शकता, पार्किंग करू शकता, या शेडमध्ये बसू शकता. हा वेगळाच बीच आहे पण, नाही का? गंमतच आहे इथे. इथे वॉटरस्पोर्ट्स आणि हे आहे सगळं मेन. काय काय बरं मिळतंय? हे योगेश, हे घेऊया का रे जाम? आणि हे काय आहे?
हे रांजणं.
रांजणं. हे कसं खायचं? चिंबोरी टाईप का? असं नुसतं खायचं का? चिंबोरी नाही. <laughs> हे काय खायतात का?
मग खायचं हे जंगलचा मेवा आहे.
एक दाख एक दाखवा, एक दाखवा ना.
माझी बोनी का झाली? बोनी करा माझी छानशी. पाचशे रुपयाची काय देऊ तुला? देऊ एक वीस.
कडुलिंबाचं आहे का हे?
कडुलिंबाचं आहे का पिय हे?
झाड असतं, आपण झाडात करायचे. रा- ते काटकरणीच काढणार.
चांगलंय, चांगलंय.
किती दिले बाबा? पाच वीसची.
हे केवढ्याला दिलं तुम्ही त्यांना?
वीसची वीस.
थोडंसं मला हे काय जाम खायचं.
घे ना जाम घे, ते पण घे. याला काय म्हणतात?
याला रांजणं म्हणतात.
रांजण.
रांजणं हो.
रांजण.
रांजणं.
ओके, रांजण द्या आणि ते जाम द्या. तो इथला इथे असं टाइमपास करायला खूप आहे. इथे मला वाटतं निसर्ग ब्लू नावाचं रेस्टॉरंट अँड हॉटेल आहे. हे हॉटेल आहे का बघायला पाहिजे. मी हे जरा तुमच्यासाठी बघते.
हे बघा, इथे तो जो किल्ला आहे, याचं नाव काय आहे? कुलाबा किल्ला. तो जर बघायचा असेल तर दोनशे रुपये तिकीट आहे आणि हे बोटिंगचं ऑफिस आहे, इथे तुम्ही येऊ शकता. आणि म्हणजे इथेच पायऱ्या उतरले की हे ऑफिस आहे, तर इथे तुम्ही तिकीट घेऊन त्या किल्ला कुलाबा किल्ला बघायला जाऊ शकता. पण ऊन इतकं झालंय ना की मला आता काही कुलाबा किल्ल्याला जावं असं वाटत नाही आहे. मे बी डिसेंबरमध्ये जेव्हा आम्ही येऊ तेव्हा जाऊ. सो चला, जायचं का?
जेवायला जायचं?
हो, जेवायला जाऊ. अलिबाग किल्ल्याच्या इथे बघूया म्हणजे काय काय आहे अजून. मला असं वाटतं या बीचच्या समोर जर रूम्स असतील ना तर तुम्हाला मजा येईल अलिबागला राहायला. रूम्स अवेलेबल, हे बघा मी तुमच्यासाठी सांगतेय, rooms available, Nisarga room restaurant and cottage. Number आहे nine two two six five three zero nine one nine किंवा eight nine eight three three eight four five eight five. Rooms available. आता तुम्ही स्वतः फोन करून विचारा इथे की केवढ्याला असतात, मला माहीत नाही. सगळी चौकशी तुम्हाला करावी लागेल, किती सेफ आहे, कसं आहे वगैरे. हा आहे अलिबागचा बीच आणि आता आम्ही निघतो इथनं जेवायला. आम्ही अलिबागच्या बीचच्या इथून जवळून ना एक वेव्स नावाचं रेस्टॉरंट आहे. काल त्या चौले या आपल्या फफे काकू आहेत ना, ज्यांच्याकडनं आम्ही ते दुधी हलवा वगैरे घेतला, त्यांनी मला सांगितलं की वेव्स चांगलं आहे. तर म्हटलं चला आज आपण जरा बाहेर जेवूया, म्हणून मी इथे आली आहे. तर तुम्हाला दाखवते की इथे काय काय मिळतं. तर अलिबागचा जो मेन बीच आहे त्याच्या हे जवळ आहे wavesrestaurant. हा मी ते पंजाबी सिलेक्ट केलंय. हे बघा, आपल्याला मिळालंय राईस, दाल तडका, नंतर ही कुठली तरी भाजी आहे पंजाबी, जालफ्राजी आणि पापड आणि दोन रोट्या असं मिळालंय, आणि एक कांदा आणि लिंबू असं सगळं मिळालंय. तर आता मी हे जेवते आणि मग आम्ही रूमवर जाऊन जरा आराम करतो. हे आहे wavesrestaurant, त्यांचं आहे सागर लॉज आणि I think असा आहे हा इथला परिसर. आयदर तुम्ही अलिबागला राहू शकता किंवा तुम्ही त्या तिकडे कुठे रे nagaonला राहू शकता.
हे आहे अ, अला अ, अलिबाग मधलं फफ्यांचं दुकान. तर आज आपण तिथे येऊन जस्ट आपण जेवलोय वेव्स मध्ये, तर म्हटलं चला इकडे जाऊन शंभर ग्रॅम दुधी हलवा घेऊया आणि तो खाऊया आणि क- शंभर ग्रॅम केशर बर्फी घेऊया. हे आहेत त्यांचे, काल आपण जे व्हिडिओत बघितले त्यांचे सुपुत्र दिसत आहेत.
तिकडे आलेला.
हा, आम्ही व्हिडिओ केलाय आणि आता उद्या जाऊन परत खरेदी करणार, कारण आम्ही करपे फार्म्सवर उतरलोय, तर आम्हाला ते जवळ पडतं. तर नाही तर तुमच्याकडे पण येऊ, आता ठरवलं नाही अजून. आम्हाला आत्ता फक्त गंमत म्हणून आमच्या हॉट रिसॉर्टवर खायला पाहिजे शंभर ग्रॅम दुधी हलवा, शंभर ग्रॅम द्या. आणि अं, मला ना कोणीतरी तुमचा शेव चिवडा फेमस आहे का? हा, एक टेस्ट बघू फक्त, एक असं स्पून.
भाई सिर्फ दही दे दो.
आणि ना कुठले तरी तुमची आई म्हणली केशरी पेढे का? हा, केशरी बर्फी, ती पण अगदी थोडी द्या, कारण आम्ही उद्या खूप घेऊन जाणार आहोत पुण्याला. पण आत्ता आम्हाला आहोत आम्ही. हे त्यांचं दुकान आहे.
प्रमुख आले आहेत.
phaphebandhu यांच्याकडे आम्ही घेतलं शंभर ग्रॅम दुधी हलवा रूमवर जाऊन खायला आणि तिकडून निघालो आम्ही रिक्षेनी परत आमच्या रिसॉर्टवर. तर तुम्हाला इथे दाखवते मी अलिबागची एक छोटीशी झलक.